काय रे राजा,
माझा फोटो का
तुझा फोटो काढू? थोड्या वेळाने काढते बाबा. आता स्पायडरमॅनचा फोटो काढू का तुझ्या?
दीदी माझे नाही.
हा ठीक आहे, काढते तुझा स्पायडरमॅनचा फोटो.
नको.
नको का आता? बरं हां.
मम्मी दीदी माझी नाही आवडत.
काय
ती माझी तुला
नाही की तो शान आहे, माझं बाळ आहे तो. हां, मी छोटी आहे? नाही रे, मी मोठी आहे की.
तू मोठे.
मोठी आहे का नाही?
हा मोठे.
शंभुड्याला वाटतंय मी छोटी आहे.
मी छोटे.
का तुझा हत्ती? हां, नको रे राजा, मला सोडून नको जाऊ. मी पण येते तुझ्यासोबत. मी पण येते की तुझ्यासोबत. ए माती खेळू नको, माती खेळायचं नाही. हम्म, खेळू नको आता, माती खेळू नको, बाऊ होतो. तू कशाला, तू काय खेळतोय? गाडी खेळतोय? फुल दिलं मला तू, thank you. ओ बाबा, नको नको, आम्हाला सोडून नको जा. आम्ही पण येतो तुझ्यासोबत. मी पण येते तुझ्यासोबत. शिवण्या तिथं तिथं जाऊन ये, तुझी गाडी घेऊन येते. हां, मी आणि आई पण येतो तुझ्यासोबत. शिव, ते फुल घे बाळा. दादू फुल उचल, फुल फुल देवबापाला फुल ठेव. हे बघ इथं फुल आहे. हे बघ, ते बघ तिथं फुल. हे बघ इथं फुल आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ फुल आहे. जा ठेवून ये देवबापाला. हां हां, जा ठेवून ये ना. हे बघ शिव, शिव दादू,
नको नको देऊ बाबा.
दादू देऊ दे ना देवबापाला ठेवायला, देवबापाला ठेवायला.
नको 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 नको.
बरं ठीक आहे, काला बंद कर. ओ राजा, हा सोड ना मला, तू सोड. हां, मला नको सोडून जाऊ तू, मी पण येते तुझ्यासोबत. अरे येते. कोणती छोटी गाडी? असू दे, बसते मी, बसते मी तुझ्या पाठीमागं, बसते मी तुझ्या पाठीमागं.
मम्मी मला माझ्या मम्मी मम्मी
कुठं बसू? हां, कुठं ठेवू? बर बर बर.
नको
देवबापाला ठेवायचे ना का?
नको. मम्मी.
हो. काय करतोय रे तू? काय करतोय?
नको नको
अगं देवबापाला नाही ठेवत, पण साठवू दे तरी ना. हातात घेऊन ठेवते मी. दे मला तू गोळा कर.
मम्मी मी कुणी वाचलं म्हणून चाललो आता कधी.
हो राजा. नाही, मी पण येते ना तुझ्या पाठीमाग बसून. येते की. कोण छोटा आहे? माती खेळायची नाही, माती खेळायची नाही, माती खेळायची नाही. मग राहू दे, तुला बाहेर नाही नेत आम्ही, फिरायला जाणार आहे आता.
मी मी
नको, राहू दे. तू माती खेळतो ना सारखं. अरे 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 अरे. नाही नेत नेत नेत. माती खेळणार नाही ना मग तू?
नाही.
तुझी गाडी खेळ की, तुझ्या गाडीवर फुल ठेव.
मी मी तुझं चाललो.
नको जाऊ मला सोडून तू. तुझ्या गाडीला फुल दे की. हे बघ इथं फुल पडले. हे बघ तिथं फुल पडले. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ फुल.
मी तुला पण बघतो.
हे बघ फुल घेते.
हा.
उचल ते फुल, उचल.
मम्मी, मी तुला तुला चाललो.
हम्म. दे मला. देव बापाला ठेव.
मम्मी, मी तुला तुला चाललो.
ठेव की देव बापाला.
मम्मी, मी तुला तुला चाललो.
ठेव. काय आहे?
नाही.
अगं
चालणार.
हे बघ, हे बघ, त्याने शंभर. ऐक ना, ऐक ना. हो बघ, हे बघ, ऐक ना, ते बघ दादूने फुल बघ किती छान घेतले शिवानी आपल्या. काय तुझं फुल दे मला तू. दे देव बापाला ठेव ना. मी हा मी साठवून ठेवते, तुम्हाला फुलं आणून. नाही, हा ठीक आहे. नाही नाही दे देव बापाला. तू फुल घेऊन ये जा. जय माता दी सर. जा जा घेऊन ये जा.
मम्मी, मी तुला तुला चाललो.
ओ राजा. नको नको. हॅलो सर. नको, मी पण येते. हम्म, ये घेऊन.
खा.
काय आहे? आईस्क्रीम आहे. दगड आणलाय खायला. खाऊ का? अजून आण, अजून आण. मी तुझी फुलं घेतली आहेत ग. फुलं आहेत तुझी. जा घेऊन ये जा अजून. हम्म. तुझ्या गाडीवरती माती कोणी टाकली बघ बर. बघ बर, तुझ्या गाडीवर माती कोणी टाकली? कोणी टाकली रे शंभू? दादूने टाकले ना? हो, आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. तुम्ही कशा आहात सर?
मम्मी, मी तुला चालू.
नको नको, मला सोडून नको जाऊ. हम्म.
नको.
नको देव बाप्पाला ठेवायला. मग काय करायचं?
नको. बस आपण.
आम्ही पुण्यातून आहोत. शिव, काय करतोय राजा तू? नको माती खेळू, राहू दे.
मम्मी,
हो बाय.
ठेव. तू घरात ठेवून येते का देवबाप्पाला?
नको.
ये की.
सोबत नाही का?
देवबाप्पाला ठेव ग.
नको देव बाप्पाने ना.
अगं ठेव ग देवबाप्पाला.
अगं ना ग.
अगं ठेव ग.
नको
आता ठेव ना मग देवबाप्पाला.
मला ताप होत आहे.
हा,
ना ताप होते.
ताप आलाय तुला?
हा
मग ताप आल्यावर देवबाप्पाला फुलं ठेवत नाहीत का?
हा.
बर.
मम्मी
ओ राजा.
ते बाबा
हा बर, तू ठेवतो का देवबाप्पाला फुलं?
हाय ती.
आहेत का? कोणी ठेवली? छान, गुड बॉय.
तुझं ना देणार.
नको देऊ, ठीक आहे राजा. शिव काय करतोय तू राजा?
छाप बनवतोय.
काय करतोय?
छाप. मी
गाडीवर कशाला खेळतोयस मग?
छाप बनवतोय.
ये इनका खेलने का चल रहा है सर.
छाप
नको साप बनवू, राहू दे.
बनवतो.
तुझ्या गाडीवर माती पडतीये, पडते बघ बर.
नपती.
विचार, गाडी रडते आता तुझी.
हा
गाडी रडते तुझी,
लती लते मग हा हा ना ना ना
विचार तिला. हा हो म्हणते बघ की. फोन लाव बर तिला, फोन लाव. माती खेळून ये रे शिव सारखी.
कितू दीदी
नको. हे बघ. ओ अरे तू दीदी होय? मला शिवच वाटलं. मला वाटलं तू दादू आहे. दादू दादू हे बघ इकडे, हे बघ माझ्या हातात काय आहे. शिव
दीदी
शिव,
दीदी
अरे हा दुसरा शिव आहे ना.
ना समज.
हे बघ इकडे.
आ आ अबिला अबिला काय
मी काय म्हणते ऐक ना. अरे मी काय म्हणते ऐक, मी काय म्हणते ऐक ना. मणिमाव आले रे, वाव मणिमाव आले. बघ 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 मणिमाव आले, बघ लवकर, बघ लवकर. जा गाडीच्या खाली आहे.
मम्मी मी तुला काय म्हणते?
हम्म
मी दगड का दगड का दगड का बता बा बता बा बा.
बस मग मी चालले घरात, राहू दे राहू दे, मी घरात चालले. शंभर सर बस सर. फुलं आण आपल्याला.
आ
हे बघ, ते बघ तिथे एक फुल आहे, जा घेऊन ये जा. सर राहू दे, बस कर. हम्म चल घे अजून. कुठे बघ बरं अजून फुल, ते बघ तिथे पुढे पडले. हम्म ये घेऊन ये.
मम्मी मम्मी मी
ओ राजा शिवण्या बस कर, बाती खेळायचं बस कर दे तू.
दोन्ही बी घेतले.
हा हे बघ किती छान फुलं घेऊन आलाय दादू माझा. बघ बरं किती छान फुलं आणले शिवणी. शंभू तू आण बरं बघू. तू तुझ्या बुलेटवर बस, तुला लागले ना? अरे रे रे, बघू दाखव तुला लागलेलं. आई ग, माती गेली का आता त्याच्यात?
नाही नाही.
गेली. बस बस शांत.
दत्त
आलं ना रक्त? बस.
दत्त
हम्म शांत बस ना मग तू.
काय आहे?
रक्त
आता तुला पण लागतो माझ्या वाणी होती.
मला पण होतं तुझ्यासारखं. नको बाबा,
खुलं
नको.
मम्मी माझ्या वाणी तुला लागलं बघ, काले बघ.
ओ लागलं रे देवा देवा. हे बघ दादू, मला पण लागलं. हे बघ शिव, हे बघ शिव, लागलं रे मम्मीला.
दादी
मला लागलं म्हणून हसतेय का?
मी तुला लागलं. ए हे काय
मला लागलं म्हणून हसतेस का? हो, तिन्ही तिळे तिळे आहेत हे.
माती खेळू माती खेळू.
हम्म, खेळ हो.
मम्मी कोणी माती टाकली?
हो दीदीनी नाही, दादूनी.
तू काय वाटलं?
मला वाटलं दीदीनी.
दीदी
ए दीदी गप ना.
दीदी
कशी हसते रे दीदी, कशी हसते रे? हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इथं मणिमाव झोपले. बघ बर मणिमाव कुठं झोपले, बघ बर. हे बघ इथं, हे बघ इथं झोपले मणिमाव.
मम्मी बोलते
ते बघ तुझं मणिमावचं बाळ झोपले शिवण्या. बघ ना बाहेर गाडी, बाहेर गाडी.
मम्मी हाती हाती
हत्तीला भीती वाटते, हत्ती रडायला लागलाय.
मम्मी
हा रडायला लागलाय हत्ती. शंभुडे हत्ती रडायला लागलाय राजा.
मम्मी मम्मी
मी तुझ्या बुलेटवर बस बसते, मी तुझ्या गाडीवर राहू दे. तुला बसायचं नाही ना, मी बसते तुझ्या गाडीवर. बस.
मम्मी तुझ्या हाती लपला
कुठे लपणार बा? अरे वा वा वा, आता मला हत्ती सापडतच नाही. आता मला हत्ती,
नाही तुला.
मी रडू का मग?
हा हा
रडू काय? हा लपव लपव, नाही लपवते लपवते, तुला शोधायला लपवते. लपवते ना तू? हा लपवून ठेवते, थांब. नाही लपवून ठेवते तुला. कसं पडतो? दीदीने लपवून ठेवला रे, शिवाला सापडत नाही म्हणून.
नाही
आहे की लपवून ठेवला, विचार तिला.
मम्मी
हम्म,
मला का का मला का करणार तू मला
याच्यातलं स्पायडरमॅन आण बघू तुला.
मम्मी हाती नाही नाही आता
ओ बाय, आहे की आहे. दादूला सापडत नाही, विचार दादूला सापडतोय का? कुठे गेला रे दादू?
Pen pen. Mami. Pen pen.
Spiderman आणि हत्ती फ्रेंड आहे का? माझ्या दादूकडे पण आहे. शिव आपल्याला अजून आण बाळा. आपला वाघ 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 घेऊन येते. बघ तिथे एक हत्ती आहे, बघ ते बघ तिथे, हे बघ हे बघ हे बघ हत्ती हत्ती, हे बघ हे बघ हे बघ हत्ती दिसला का ते बघ. जा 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 जा, पळ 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 पळ, जा सरळ
कुठे?
आहे.
हाय.
हम्म
शबक.
तुझा घेतला का? तुझा घेतला का तिने? देते ना तू, देते तुला चॉकलेट देते मग मी. दे दे माझ्याकडे, मी तुला चॉकलेट देते की दे. राहू दे, पप्पांनी गाडी आणली शंभुड्या तुला. दादू आपल्या शंभुड्याचा घेतला रे, हे बघ इथे शंभुड्याचा दे तुला. काय म्हणते दीदी? तुझा घेतला? राहू दे ठीक.